फिरत असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता आणि या ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, देवळातला देव मेला अंतरीचा जागवा रे. हे पोरानो, देवळातला देव मेला अंतरीचा जागवा रे. कोणता अंतरीचा देव याचा शोध घ्यायचा आहे बघ. अंतरीचा देव कोणता, तो देव कोणता, हे ती देवी कोणती, यासाठी हे बघ याचाच विचार करत असताना त्याच ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, या कवळ्या कळ्यान माझे लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. हे या शेकडो महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठे जन्म घेतलेला आहे? या कवळ्या कळ्यान माझी. कोणत्या कवळ्या कळ्या आहे? कोणत्या कवळ्या कळ्या? हे माझ्या समोर बसलेल्या या कवळ्या कळ्या, महाराष्ट्राच्या राष्ट्राच्या शाळेच्या कॉलेजच्या भिंतीमध्ये शिकत असलेल्या या कवळ्या कळ्या. हे मातानो, तुमच्या पोटाला आलेलं तुमचं पोर, चार वर्षाचं तुझं लेकरू तुझ्या मांडीवरती वाढत आहे बघ, तुझ्या संस्कारामध्ये घडत आहे बघ. त्या लेकरामध्ये जन्म घेतला या महापुरुषाने, पण आमची नजर चुकली, आमचा दृष्टिकोन चुकला, आमच्या मधला माणूस कुठं तर हरवत चालला. म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे बघ. तुझ्या काळजामध्ये असलेला बाप नावाचा देव तू विसरून गेलीस बघ, बाप नावाची आई तू विसरून गेलीस बघ. हे मंदिरातल्या देवाला तू हजारो वेळ जाऊ लागलीस, पण घरातल्या आई बापाला तू पायाखाली घेऊ लागलीस. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. ए ए ए आमच्या खासदार साहेबांनी मला तुझ्या समोर उभा केलाय बघ, डॉक्टर कल्याणराव साहेबांनी. का हे बोले इकडे बघ, कोणतं राजकारण करायला नाही आलो बघ, कुठली मतं मागायला नाही आलो बघ, कुठला धर्म तुझ्या काळजावर पेरायला नाही आलो बघ. आलोय तर आज तुझ्या अंतरंगामध्ये पेरणार आहे. इकडे बघ, वसंत हंकारे आला आणि फक्त आम्हाला हसवून गेला असं होता का म्हणे. वसंत हंकारे आला आणि आमचं मनोरंजन करून गेला असं होता का म्हणे. आज आलोय तर तुझ्या अंतरंगामध्ये थोडीशी आग लावून जाणार आहे. उन्हामध्ये तळपलेला बाप तुला दाखवून देणार आहे. कोवळं ऊन आहे बघ, तुझ्या चेहऱ्यावरती सुद्धा पडत नाही बघ, तरी सुद्धा तुला एवढा त्रास होतो. मग तुझ्या बापाला आजपर्यंत किती त्रास झाला असेल. हे हे तो बाप तुझ्या काळजामध्ये पेरून जाणार आहे बघ. पोरी, इथं बसलेल्या प्रत्येकाला मी सांगतो रे, ए तुझं वय किती वर्षाचा असू दे, ए तुझं वय किती वर्षाचा असू दे बाबा, तुझं वय सत्तर आहे, तुझं वय साठ आहे, तुझं वय चाळीस आहे, तुझं वय पंधरा आहे, वीस आहे. आज एक काम करायचं बघ, पळत पळत घरी जायचं पोरा, पळत पळत घरी जायचं बघ आणि त्या आईच्या नजरेमध्ये आज नजर घालायचे बघ. हे पोरा, आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, हे जो प्रश्न आम्ही आमच्या आईला कधीच विचारला नाही. पोरानो, आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही वकील झालो, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, म्हणजे आई बापाने आम्हाला जन्म दिला, तो आई बाप मात्र आज वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून पोरा तुला सांगतोय बघ, मनोरंजन करायला नाही आलो बघ, पळत पळत आज घरी जायचं बघ आणि त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ. आणि घरी गेल्यानंतर जर दिसल तुला तुझ्या घरात तुझी आई असल तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तू आहेस पोरा. या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तो आहे ज्याच्या घरामध्ये त्याचा आई बाप आहे आणि तो आई बाप अगदी आनंदी आहे. पोरानो, ते घर जगातलं सगळ्यात श्रीमंत आहे. आज पळत पळत जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, आई या आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई, आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. हे पोरांनो, पळत पळत आज घरी जायचा बघा आणि त्या माऊलीला हा प्रश्न विचारायचा. आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील पोरी, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल तुझी आई, ए, तुझ्या गळ्यामध्ये पडल तुझी आई. कारण पोरीनो, नऊ महिने नऊ दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, ए या विश्वातल्या कितीतरी आयाने आपला शेवटचा श्वास घेतलाय पोरी. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय. हे एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा आम्हाला जन्म देताना. हे पोरानो, ती टाचा घासत असते, हे ती टाचा घासत असते, ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, ती हंबरडा फोडत असते. आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. हे आई आम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आईच्या तोंडावर आज आम्ही थुंकून निघून चाललो. याच आईला आम्ही म्हणतो तुला काय कळतं ग? हे पोरीनो, हात जोडून सांगतोय बघ, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ. हे माझ्या पोरा, इकडं बघ, त्या माऊलीला सगळं काय कळतं रे नालायकांनो, त्या माऊलीला सगळं काय कळतं म्हणून तुम्ही आम्ही जिवंत आहोत बघ. इकडं बघ रे पोरा, हे एकशे तीन ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो बघ, हे एकशे तीन ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो. तरी सुद्धा सकाळी सहा वाजता उठून तुम्हाला शाळेसाठी आणि कॉलेजसाठी ती डबा करून देते. कारण आज जर माझ्या लेकराला मी डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, माझं लेकरू दिवसभर उपाशी राहील, माझं लेकरू बाहेरचं काहीतरी खाईल, माझं लेकरू आजारी पडल. हे पोरी सकाळी सहा वाजता उठते बघ ते माऊली, सकाळी सहा वाजता उठते बघ आणि तुला शाळेसाठी आणि कॉलेजसाठी डबा करून देती. त्याच आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, त्याच आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभा करू लागला, तुम्ही दारूचा ग्लास हातामध्ये घेऊ लागला. हे नालायकानो, का रे, कशासाठी? म्हणून आज आलोय बघ इथं. हे निमित्त फक्त, निमित्त फक्त तुझ्या समोर येणार, तुला हसवणार आहे. पोरा, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज तुझ्या काळजावरती पेरतो बघ. इकडं बघ, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण पोरा आज तुझ्या काळजावरती पेरतो बघ. हे बघ, हे ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला, हे नालायक, ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए आनंदानं तुझ्या जवळ, आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल आणि पोरा तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव सारा बाप आहे पोरानो, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आम्हाला कळाला का? ही आई आम्हाला कळाली का? नाही मग एवढ्या भर बाराच्या उन्हामध्ये आम्ही आज बसलोय ना ग, तर आज बाप समजावूनच घेऊन जायचा बघ, आज आई समजावून घेऊन जायचं. ए पोरीनो, ए ए पोरीनो, एखादा हरामखोर कुत्रा तुमच्या आयुष्यामध्ये येऊ लागला. इकडे बघा मी काय सांगतोय तुला माझ्या लेखे, इकडे बघ, एखादा हरामखोर कुत्रा तुमच्या आयुष्यामध्ये येऊ लागला, ए ए आणि खोट्याच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये तुम्हाला फसवू लागला, त्या आई बाबाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला. का ग पोरी, हे का? कारण तू तुझी ओळख विसरलीस बाग. शंभर पैकी शंभर मार्क्स तू पाडले, तू डॉक्टर झालीस, तू इंजिनियर झालीस, तू वकील झालीस, पण पोरी हे तू खरी तुझी ओळख विसरलीस बघ. हे म्हणून एखादा हरामखोर कुत्रा येतो, तुझ्या शरीराचा उपभोग घेतो, तुझ्या आई बाबाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतो. का बोले? कारण तू तुझी ओळख विसरलीस. तू का म्हणे होय मनाशी संवाद आपलाच वाद आपणाशी. हे पोरी, तुझ्या अंतरंगामध्ये असलेली तुझी ओळख तू विसरून गेलीस बघ. पण हात जोडून सांगतोय बघ, तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ. या क्षणाला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील पोरी, पण ही ओळख कधी विसरायची नाही बघ. जीव गेला तरी भेटतात, ही ओळख कधी विसरायची नाही बघ. इकडे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडा होता बघ, अंगावरती एक लुगडा होता बघ, एवढीच तिची संपत्ती होती बघ. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती बघ. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत्या तेवढ्याच वेदना तिच्या मनाला होत होत्या. सगळं काही ती माऊली सहन करत होती. एका पडक्या वाड्यामध्ये जात होते, हे अंगावरचा शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते आणि पिशवीतलं लुगडं अंगावर चढवत समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. त्या सावित्री माईच्या खांद्याला खांदा लावून घराच्या बाहेर पडली माझी फातिमा शेख. ए ती माझी फातिमा ताई माझ्या ए घराच्या बाहेर पडली. पण असंख्य फातिमा या राष्ट्रावर दिसू लागल्या. ए पोरे, ती सावित्री माई आणि ती फातिमा ताई म्हणजे तू आहेस बघ पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस काय? तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. ए पोरे, ए ए तुझ्या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करावं, ए तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी ए तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. ए पोरी, एवढी स्वस्त तू नाहीस बघ पोरी. ए छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ए ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस. ए ही तुझी ओळख आहे बघ पोरी, ही तुझी ओळख आहे. ए ही ओळख कधी विसरू नकोस बघ पोरी, ही ओळख कधी विसरू नकोस. जीव गेला तरी भेटर बघ पोरी, ही तुझी ओळख आहे बघ. ए ए ए पोरा, बापाच्या उंची एवढे आपले उंची झाले नालायकांनो, बापाच्या उंची एवढे आपले उंची झाले आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागला. म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधी सहन करू शकत नाही पोरा. ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये शड्डू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजांच्या पोरानो, ही माती माझ्या संभाजी राजांची. ए वय वर्ष बत्तीस आहे माझ्या राजाचं. नीट ऐकायचं रे, वेदना काय असती. ए वय वर्ष बत्तीस आहे बघ माझ्या राजाचं. ए माझ्या संभाजी राजांना कैद झालेले आहे. ए.